विजयनगर हाऊसिंग फेडरेशन मार्फत सहकार तत्वावर लोकसहभागातून आज जगन्नाथ शिंदे विजयनगर क्रीडा संकुलाचं भूमिपूजन इथे होत आहे. खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो, कारण लोकसहभागातून कुठलीही शासकीय मदत न घेता मला वाटतं हे एवढं मोठं संकुल पहिल्यांदा होतंय, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन. आणि ज्यांच्या प्रयत्नातून हे होतंय ते प्रशांत काळे आणि माधुरीताई काळे या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. खास करून प्रशांत आणि माधुरीताईचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण आपण आज खऱ्या अर्थाने अ, जगन्नाथ शिंदे साहेबांचं आप्पांचं नाव याला दिलेलं आहे. आणि खरं म्हणजे अ, आप्पांनी गेले अनेक वर्ष त्या भागामध्ये अ, जे केलेलं सामाजिक काम आहे अ, आणि सगळ्यांना केलेली मदत आहे ही सर्वश्रुत आहे. आणि कुठलाही मदत न घेता या ठिकाणी प्रशांत काळे आणि माधुरीताईंनी हे क्रीडा संकुल या ठिकाणी उभं करण्याचं स्वप्न या ठिकाणी पाहिलेलं आहे. अ, खरं म्हणजे या सगळ्यांनाच महाराष्ट्राला एक सहकार चळवळीची मोठी परंपरा आहे आणि त्याच्यामधून सहकाराच्या माध्यमातून अ, मोठी कामं देखील राज्यात उभी राहिलेली आहेत. परंतु सरकार आणि अ, सरकारला का काही कामं करणं अतिशय शक्य होतं, परंतु सरकारची मदत न घेता लोकसहभागातून आज अ, क्रीडा संकुल उभं राहत आहे, हे खरं म्हणजे मोठं काम आहे. आणि म्हणून अ, मी मनापासून आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला देखील सहकाराने संजीवनी दिली आहे आणि म्हणजे सहकार आणि लोकसहभाग तसं पाहिलं तर आपण अ, एकमेकाची सांगड आपण घालून पुढे जात असतो. हे सहकार क्षेत्रातलं अ, काम जे आहे हे खऱ्या अर्थाने देशाला दिशा देणार आहे. खरं म्हणजे या क्रीडा संकुलाच्या निमित्ताने आज एक नवा अध्याय सुरू होतोय. अ, यामध्ये आज आपण पाहतो की मुलं मोबाईल आणि इंटरनेटच्या या युगामध्ये मैदानापासून थोडीशी दुरावलेली आहेत आणि यामध्ये अ, मैदानी खेळ अ, जवळपास म्हणजे लोकांना थो मुलांना अ, त्याच्यामध्ये आकर्षित झाली पाहिजे. पुन्हा मैदानी खेळ त्यांना खेळता आलं पाहिजे. कला, क्रीडा आणि सर्व क्षेत्राचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणूनच आज मी आपल्याला राज्य सरकारच्या वतीने देखील सांगतो की राज्य शासन म्हणून आज अ, अनेक योजना आपण अ, करतोय. जिल्ह्यासह तालुका स्तरावर क्रीडा संकुलाची उभारणी करून खेळाडूंना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत आहोत. राज्याचं नव अ, नाव क्रीडा क्षेत्रात मोठं व्हावं, आपल्या खेळाडूंनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पदकं मिळवण्यासाठी काम करावं, खेळावं. आता ऑलिम्पिक जे झाले, अ, स- एशियन गेम झाले, त्याच्यामध्ये जवळपास आपल्या आप्पा राज्यातल्या एकशे सात खेळाडूंना मे-, मेडल्स मिळाली, गोल्ड मेडल मिळा-, मिळाली, इतर मेडल मिळाली. आणि मग त्याच्यातलं टॅलेंट आणि जे काय पोटेन्शियल आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळालं. पण टॅलेंट आणि पोटेन्शियल यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे, व्यासपीठ पाहिजे आणि त्यासाठी क्रीडा संकुलं जी आहेत ही आवश्यक आहेत. आणि म्हणूनच आपण, अ, मोठ्या प्रमाणावर, अ, क्रीडा धोरणामध्ये बक्षिसांची रक्कम देखील आप्पासाहेब आपण वाढवली आणि, अ, खेळाडूंना प्रा-, एक, अ, प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे.